नमस्कार, कसे आहात सगळे? आज मी तुम्हाला दाखवणार आहे गुजराती कढी. गुजराती कढी ही बनवायला खूप सोपी आहे आणि चवीला एकदम चटपटीत. घरातल्या लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांनाही खूप आवडते. वीकेंड्सना किंवा घरी पार्टी असेल किंवा जर खूप जड जेवण झालं असेल तर कढी खाल्लेली अगदी उत्तम. ह्या कढीचं प्रमाण मी तुम्हाला दोन वाटी दह्याच्या हिशोबाने सांगणार आहे. ही पाच जणांना आरामात पुरते. तर करूया सुरुवात. इथे मी दोन वाटी दही घेतलेलं आहे. दही घट्टसर आणि ताजं आहे. शक्यतो आंबट दही टाळावं, नाहीतर मग साखरेचं किंवा गुळाचं प्रमाण तुम्हाला अजून वाढवावं लागेल. आता ह्या दोन वाटी दह्यामध्ये मी पाच वाटी पाणी घेतलेलं आहे, म्हणजेच एक वाटी दह्याला अडीच वाटी पाणी घालायचं. ही कढी जी आहे ही मीडियम कन्सिस्टन्सीची आहे, म्हणजे खूप पातळही नाही आहे आणि खूप घट्टही नाही आहे, जी तुम्हाला चपाती किंवा द भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. आता त्याचं ताक करून घेतलं आणि त्या ताकात आता आपण घातलं आहेत अडीच ते तीन चमचे चण्याचं पीठ. आता हे सुद्धा आपण छान घुसळून घेऊया. चण्याच्या पिठाचे कुठेही गोळे राहता कामा नयेत, त्यामुळे व्यवस्थित घुसळून घ्या. आता बघूया पुढची तयारी. इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक मोठा तुकडा आल्याचा घेतलेला आहे. त्यात घातलं आहे एक ते सव्वा चमचा जिरं. हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि हे वाटणसुद्धा आपल्याला आपल्या ताक आणि चण्याचं पीठ घालून आपण जी तयारी करून ठेवलेली आहे त्यात ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यात घालायचं आहे चवीनुसार मीठ. इथे मी एक चमचा मीठ घेतलेला आहे. आता हे सगळे पदार्थ आपण एकदा घुसळून घेऊया, म्हणजे हे कुठेही याच्यात लंप राहणार नाही. आणि आता करूया फोडणीची तयारी. फोडणीसाठी इथे मी दोन चमचे तूप घेतलंय, तेल घेतलं तरीसुद्धा चालेल. पाव ते अर्धा चमचा मोहरी, चार लवंगा आणि एक मोठा दालचिनीचा तुकडा आणि कढीपत्ता. ह्या एवढ्याच गोष्टी आपल्याला फोडणीसाठी घालायच्या आहेत. बाकी जे काही लागणार होतं ते आपण ऑलरेडी आपल्या ताकामध्ये मिक्स करून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे ही कढी जी आहे ही खूप पटकन होते, अगदी पाच ते सात मिनिटात तयार होते. फार काही चिरणं कापणं लागत नाही, झटपट आणि चवीला उत्तम. म्हणजे तुम्ही जर एकदा प्यायला सुरुवात केलीत की दोन तीन वाट्या आरामात जातात.
फोडणी छान तडतडली आहे, मग आपण घालायचं आहे आपलं हे ताक आणि ह्याला खूप छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली की मग आपण घालायचं आहे साखर किंवा गूळ. मी एवढा गूळ घेतलेला आहे. गरज वाटली तर तुम्ही अजून जास्त किंवा कमी चवीनुसार आवडीनुसार करू शकता. बऱ्याच जणांना भीती वाटते की उकळत्या दह्यामध्ये ताकामध्ये जर गूळ घातला तर ती द कढी जी आहे ती फाटेल. तर असं होत नाही. माझ्याकडे जो आहे तो ऑर्गॅनिक गूळ आहे, पण जर तुम्हाला तशी भीती वाटत असेल तर तुम्ही छान उकळी येऊ द्या आणि नंतर गॅसवरून तुम्ही एकदा कढी काढली, ती थोडीशी त्याच्यावरची वाफ गेली की मग तुम्ही त्याच्यात गूळ घालू शकता. हे जे काय म्हणता येईल, हा जो प्रकार आहे हा तुम्हाला फक्त गुळाच्या बाबतीत करावा लागतो, साखरेला तशी काही भीती नसते. इथे आपली कढी पूर्णपणे तयार झालेली आहे आणि आता सगळ्यात शेवटी मी चिरलेली कोथिंबीर ह्याच्यात घातलेली आहे आणि आपली कढी सर्व करण्यासाठी रेडी आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या चॅनेलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू.